आणि लोकांचं म्हणणं आहे की आता सुना घरी आले जग झाले मुलांची आता आमच्याकडे प्रॉपर्टी आहे आता आमच्याकडे ते प्रॉपर्टी कार्ड आहे मग आता बोलते घरी नाही काय समजू शकत तोच प्रश्न विधीमंडळामध्ये बांधलेला आहे ज्या पद्धतीने इतर ठिकाणी म्हणजे सिडको असेल किंवा माडा असेल अशा ठिकाणी ज्या पद्धतीने त्या जागेवर जा जा ज्या आमच्या नागरिकांनी घरं बांधलेली आहेत आणि त्यांना त्यांचं हस्तांतर करून प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारा करून दिलाय त्याच पद्धतीने इथेही पिंपरीच महानगरपालिकेच्या हद्दीतही करावं अशा प्रकारची मी मागणी विधिमंडळात केलेली आहे आणि निश्चितच त्याला आम्हाला यश मिळणार आहे त्यामुळे कुठल्याही नागरिकांनी कुठल्याही नागरिकांनी ह्याला टेन्शन न घेता हा प्रश्न लवकरात लवकर ज्या पद्धतीने महायुतीच्या सरकारनी जो काही गुंठेवारीचा कायदा आम्ही आणला गुंठेवारी कायद्याच्या द्वारे आम्ही जे अनधिकृत बांधकाम होती ती अधिकृत करण्याचं काम हे महायुतीच्याच सरकारनी केलं त्याच्यामुळे हेही काम महायुतीचं सरकारच करणार